खासदार प्रणिती शिंदे या पंढरपूर दौऱ्यावर असताना लावण्यात आलेल्या बॅनरवरून काही वेळ गोंधळ उडाला. मात्र खासदार शिंदे यांनी कार्यकर्त्यांची समजूत घालून प्रश्न मार्गी लावला.
काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे गुरुवारी कृतज्ञता मेळाव्यानिमित्त पंढरपूरच्या दौऱ्यावर आल्या होत्या. मात्र कृतज्ञता मेळाव्याच्या बॅनरवर आमदार स्वर्गीय भारत भालके आणि त्यांचे सुपुत्र भगीरथ भालके यांचे फोटो नसल्यानं भालके समर्थकांनी खासदार शिंदेंच्या समोरच घोषणाबाजी करत गोंधळ घातला. घोषणाबाजी समर्थकांनी सुरू केली. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी चूक मान्य करत बॅनर काढण्याची सूचना केल्यानंतर भालकेंचे कार्यकर्ते शांत झाले.
ऐका जरा, ऐका. जर जर नानां ऐका, नानांचा किंवा भगीरथ दादांचा फोटो जर बॅनर बॅनरवर नसेल, आता मला असं कळलंय ते कोणी अशी अशी चूक केली, मूर्ख चूक, ते मला माहित नाही, ते मी त्याच्यात सामील नाही. ऐका ऐका, जर नाना किंवा भगीरथ दादांचा फोटो नसेल तर मी ताबडतोब बॅनर काढायला सांगितलंय, त्याशिवाय मी आतमध्ये जाणार नाही.
कृतज्ञता मेळाव्याच्या बॅनरवर भारत भालके आणि भगीरथ भालके यांचे फोटो नसतील तर तो बॅनर काढून टाकण्यात येईल. जोपर्यंत हे बॅनर काढले जाणार नाही तोपर्यंत मीही सभागृहामध्ये जाणार नाही, अशी भूमिका खासदार शिंदे यांनी घेतली. त्यानंतर बॅनरवर दोघांचेही फोटो लावण्यात आले. यानंतर भालके समर्थकांचं समाधान झालं. त्यानंतर प्रणिती शिंदे, भगीरथ भालके आणि भालके समर्थक कार्यक्रमस्थळी गेले.